मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. सरकारकडून अधिसूचना जारी, या कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना दिनांक 1/4/2011 पासून सुधारित वेतन श्रेणी लागू. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्यातील या अधिकारी व कर्मचारी यांना या दिनांकापासून वेतन त्रुटी व सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. त्या संदर्भाने स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सातव्या वेतन आयोगातील त्रुटी संदर्भात शासन निर्णय निर्गमित. महाराष्ट्रातील या अधिकारी व सुधारित वेतन श्रेणी लागू. चला तर पाहूया कोणत्या कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या त्रुटी लागू करण्यात आल्या आहे आणि या दिनांकापासून वेतन श्रेणी व वेतन त्रुटी लागू करण्यात आल्या आहेत. पाहूया संपूर्ण माहिती या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्यातील विधी व न्याय विभाग अंतर्गत कार्यरत अ ते ड मधील अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन श्रेणी सुधारणा करण्याबाबत दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे आणि सदरच्या शासन शुद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणीत सुधारणा करण्यास दिनांक 11 जानेवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयाच्या विवरण पत्रकातील नमूद संवर्गांना अनुज्ञेय करण्यात आलेल्या सुधारणा व वेतन श्रेणीचे लाभ हे दिनांक 1 एप्रिल 2021 पासून अनुज्ञेय करण्यात आले आहेत. याऐवजी सदर शुद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की सदर उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ आणि ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी सुधारणा करण्यास शासनाने दिनांक 11 जानेवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयाच्या विवरण पत्रकातील अनुक्रमांक 3 ते 58 मधील अनुज्ञेय करण्यात आलेल्या असून या संदर्भित सुधारित वेतन श्रेणीचा लाभ दिनांक 1 जानेवारी 2006 पासून लागू करण्यात आला आहे व काल्पनिकरित्या लागू करण्यात प्रत्यक्ष दिनांक 1 एप्रिल 2011 पासून लागू करण्यात येत आहे असे वाचावे असे नमूद करण्यात आले. या संदर्भातील सविस्तर माहिती व शासन निर्णय पदनीय सुधारित वेतन श्रेणी तक्ता चे परिपत्रक पाहण्यासाठी आपण येथे क्लिक करू शकता. येथे ही LINK आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही LINK देत आहे, तिथून आपण ओपन करून वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब विसरू नका. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.